नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला krushi Mitra shridhar आपल्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, जवळपास तुरीला फुलाचे रूपांतर 70 ते 80% झाल्यानंतर योग्य फवारणी घेणे गरजेचं असते. यासाठी मी योग्य ती माहिती देणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. फुलाचे रूपांतर शेंगामध्ये होण्यासाठी कोणती फवारणी घ्यावी याबद्दल अशी मी माहिती देणार आहे. मित्रांनो, जवळपास आपण पाहू शकता ह्या स्टेजमध्ये फुलाचे रूपांतर शेंगामध्ये होण्यासाठी आणि 80% फुलाचं रूपांतर झाल्यानंतर कोणती फवारणी घ्यावी व योग्य कीटकनाशक घेणे गरजेचे असते, जेणेकरून आपल्या फुलातील अळीला पोखरणारे अळीनाशक घेणे आवश्यक असते व योग्य ते बुरशीनाशक आणि फुलगळ रोखण्यासाठी योग्य ते औषध घेण्याची शक्यता असते. त्यामुळे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. मित्रांनो, जवळपास ह्या पद्धतीने आपण पाहू शकता फुलोरा अवस्थेमध्ये फवारणी घेत असताना प्रथमतः आपण जर कोणत्या शेतकऱ्याला पाण्याची जर उपलब्ध असेल तर त्या शेतकऱ्यांनी पाणी देऊन घ्यावे, जेणेकरून आपण पाणी दिल्यानंतर आपल्या तुरीच्या पांढऱ्या मुळ्या ज्या असतात ते ॲक्टिव्ह होऊन आपल्याला योग्य ते फवारणीचा रिझल्ट चांगला पाहायला मिळेल. मित्रांनो, ह्या अवस्थेमध्ये आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याची पण गरज भासलेली असते, त्यामुळे सूक्ष्म अन्नद्रव्य पण आपल्याला घ्यावं लागते. त्यामध्ये आपण प्रथमतः पाहू कीटकनाशक घेत असताना कोणते घ्यावे. मित्रांनो, कीटकनाशक घेत असताना आपल्याला शेंग पोखरणारी अळी व फूल पोखरणाऱ्या अळीचं आपल्याला योग्य ते कीटकनाशक घेणे गरजेचं असते. कीटकनाशक घेत असताना मित्रांनो आपण त्यामध्ये बॅराझाईड घेऊ शकता. बॅराझाईड, आदामाचं बॅराझाईड घेतल्यामुळे आपल्याला शेंग पोखरणारी व फुल खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आपण रोखू शकता. बॅराझाईड घेत असताना मित्रांनो 25 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला योग्य ते बुरशीनाशक घेणे गरजेचंच असते, जेणेकरून आपल्याला बुरशीनाशक घेत असताना आपल्याला एकतर फुलगळ होणार नाही आणि बुरशीजन्य रोगाचा आपल्या तुरीवरती प्रादुर्भाव होणार नाही. बुरशीनाशक घेत असताना आपण आदामाचं कस्टोडिया घेऊ शकता. कस्टोडिया घेत असताना जवळपास 30 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. ज्या शेतकऱ्यासाठी कस्टोडिया उपलब्ध होत नाही त्याच्यासाठी स्वस्तात मस्त म्हटलं तर आपण टिल्त घेऊ शकता. टिल्त घेत असताना 20 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकता. त्याचबरोबर मायक्रोन्यूटन घेत असताना झिंक, फेरस, बोरॉन हे अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्या तुरीला गरजेचं असते, जेणेकरून आपल्या फुलाची गळ होणार नाही. मायक्रोन्यूटन घेत असताना आपण कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. मायक्रोन्यूटनचं काही याच्यामध्ये मायक्रोन्यूटन घेत असताना 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकता. व तसेच मित्रांनो ह्यामध्ये आपण योग्य ते टॉनिक घेणे गरजेचं असते, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर जे काही मोगे राहिलेले असतात त्या मोग्याचं रूपांतर फुलात होईल आणि फुलात झाल्या झाल्या आपल्याला जवळपास चट्ट्यामध्ये होईल. त्यासाठी आपण योग्य ते टॉनिक घेणे गरजेचं असते. टॉनिक घेत असताना आपण एकदम चांगल्या प्रकारे आणि रिझल्ट स्वस्तामध्ये मस्त आपण टाटा बहार घेऊ शकता. टाटा बहार घेत असताना 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकता. एकंदरीत अशी फवारणी होती मित्रांनो फुल अवस्थेमध्ये. आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.